हॅलो एव्हरीवन, सो आजच्या सुंदर सकाळी तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मस्त हा पक्ष्यांचा किलबिलाट आणि सूर्याची कोवळी किरणं किती छान वाटतात ना. आज आहे सोमवार, त्यामुळे पूजा तेन करायची होती म्हणून जरा जास्त लवकर उठले आणि तसं आज आमच्या दोघांचाही उपवास आहे, त्यामुळे सो टिफिनला सुद्धा खिचडीच होती. रात्रीच मी भांडी घासून किचन स्वच्छ करून ठेवलं होतं, त्यामुळे सकाळी कामं पटपट होतात. सकाळी फ्रेश झाल्यानंतर मी एक ग्लास पाणी पिऊन दिवसाची सुरुवात करते, त्यामुळे कसं मला फ्रेश वाटतं. आणि शार्वीची मॉर्निंग नेहमी रडत रडत होते, तर आज तिची मॉर्निंग फ्रेश झाली होती. मस्त आज हसत उठली होती आणि छान पप्पांना आवाज देत होती. शार्वीला बिझी ठेवण्यासाठी पप्पा तिला अंथरुणाची घडी कशी घालायची स्वतः स्वतः हे शिकवत होते आणि आम्ही नेहमीच तिला नवीन काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिला चांगले चांगले सवयी लावण्याचा प्रयत्न करत असतो आणि इथे ती मस्त शिकत पण होती. शार्वी बिझी होती तोपर्यंत शार्वीच्या पप्पांच्यासाठी आंघोळीला पाणी तापवायला ठेवलं आणि दुसऱ्या साईडला खिचडी बनवायला घेतली.
आता तू कर शार्वी.
जेवण बनवून झाल्यानंतर जी पडलेली भांडी आहेत ती मी पटपट लगेचच घासून घेते, जेणेकरून कसं नंतर भांडी जास्त पडत नाहीत. शार्वीचे पप्पा फ्रेश होत होते तोपर्यंत त्यांचे कपडे आणि वॉच, वॉलेट वगैरे सगळं साईडला काढून ठेवलं, टिफिन भरून त्यांना दिला. पप्पा ऑफिसला चालले की शार्वीचं नेहमीप्रमाणे रडणं चालू होतं आणि ती अशी पाठी लागते आणि याच्यामध्ये आमचे नाही म्हणलं तर 15 ते 20 मिनिटं जातात.
अरे पप्पा जाऊ दे ना ऑफिसला शार्वी. कोण जाणार?
सो मग आम्ही पप्पांना लिफ्टपर्यंत बाय करायला जातो आणि आमचं रडणं चालूच असतं.
तू जाणार का ऑफिसला?
पप्पांना बाय करून आम्ही घरी आलो आणि शार्वीला पहिला झोपवलं. शार्वी शांत झोपली होती आणि त्यामुळे मी विचार केला हीच योग्य वेळ आहे माझी कामं पूर्ण करायची आणि मग मी कामाला सुरुवात केली. मस्त सगळं घर म्हणजे झाडून घेतलं आणि सगळं पसारा काढून घेतला, आवरून घेतलं आणि क्लीन करून घेतलं सगळं. पसारा सगळा काढून झाल्यानंतर मस्त देवपूजा करायला घेतली, कारण देवपूजा करायला गेलं की माझा एक अर्धा तास जातो आणि त्यात आज सोमवार आहे. सो मस्त सगळं देवपूजा वगैरे छान करून घेतली.
देवपूजा करून झाल्यानंतर मस्त झाडांना सगळं पाणी घालून घेतलं आणि कालच गॅलरी सगळी पूर्ण क्लीन करून घेतली होती आणि मस्त सगळं पाणी घातलं सगळ्या झाडांना छान. 1 वाजेपर्यंत सगळी कामं पूर्ण करायची असं टार्गेट होतं आणि ती कामं सगळी माझी झालेली आहेत. मग मला TV बघायला जास्त आवडत नाही. हे एक जी सिरियल आहे ती मी फक्त बघते. सो TV बघत बघत मस्त फराळ करायला घेतला आणि शार्वी झोपली तोपर्यंत सगळा फराळ करून घेतला. शार्वीसाठी पण खिचडीच बनवली होती. शार्वी जर खिचडी नाही खाल्ली तर मग दुसरं काहीतरी बनवून द्यायचा असा प्लॅन होता. खूप काही गोष्टी मागवल्या होत्या आणि ते सगळे पार्सल रिसीव्ह झाले होते आणि याचा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ आता नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो याचा अनबॉक्सिंगचा तुम्हाला बघायला भेटेल. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला subscribe करा. Thank you.